जय गजानन माऊली. सध्या आहे आपण संत श्री गजानन महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या शेगाव नगरीमध्ये आणि विसावा भक्त निवास यामध्ये. मित्रांनो, मागील दोन दिवसापासून मी इथं विसावामध्ये आहे आणि बरेचदा आपण काय करतो, आपला परिसर सोडून बरेचदा इकडे तिकडे फिरायला जातो आणि फिरायला जात असताना बऱ्याच ठिकाणी आपली गैरसोय सुद्धा होते. आता मी दोन दिवसापासून इथं आहे, मात्र आपल्या परिसरामधले कोणीही आपले लोक जे आहेत, परिचयाचे लोक आहेत, इथं मला दिसत नाही आहेत. म्हणजे बरेचदा काय असते, आपल्याकडे सर्वच आहे आणि आपण इतरत्र शोधायला जातो. आणि खरंच जर तुम्हाला मनशांती हवी असेल, खरंच एक दोन दिवसाचा एक दिवसाचा काहीतरी वेगळे पण आपल्या जीवनामध्ये घ्यायचं असेल तर निश्चितच शेगावला या. आणि शेगावला आल्यानंतर विसावा तसेच आनंद विहार इथं सुद्धा आपल्यासाठी राहण्याची अतिशय उत्तम अशी व्यवस्था आहे. आणि वातावरण एवढं निसर्गरम्य आहे, वातावरण एवढं सुंदर आहे की या वातावरणामध्ये निश्चितच आपल्याला खूपच आनंदी असं आपल्याला इथं वाटते. बघा काय सुंदर असं वातावरण आहे. काल एवढी प्रचंड गर्दी शनिवार असल्यामुळे इथं होती का पूर्ण पार्किंग जे आहे ती पार्किंग पूर्ण फुल झाली. आम्ही इथं ऑलरेडी रूम घेतलेली असताना सुद्धा आम्हाला पार्किंग जे आहे ते आम्हाला इकडे बघा, ही पार्किंगची पर्यायी व्यवस्था इथं संस्थांनी उपलब्ध करून दिलेली आहे आणि इकडे आम्हाला गाडी लांब अशी आणून पार्किंग करावी लागली. बघा, हा परिसर दिसतोय आपल्याला, अतिशय भव्य असा परिसर. आणि इथून मंदिरामध्ये दर्शनाला जाण्यासाठी आणि मंदिरातून इथे येण्यासाठी दर अर्ध्या तासाला बसची व्यवस्था सुद्धा संस्थांच्या वतीने मोफत आपल्यासाठी इथे उपलब्ध आहे. आणि अशा या भव्य परिसरामध्ये निश्चितच आपण येऊन आपल्या परिसरामध्येच असल्यामुळे याचा लाभ आपण घेतला पाहिजे. बरेचसे लांबून महाराष्ट्रभरातून राज्यभरातून भाविक या ठिकाणी येत असतात आणि अतिशय आनंदमय वातावरणाचा आनंद इथं घेत असतात. चला, आम्ही चाललोय आता आमच्या गाडीकडे. स्वानंदी माझ्यासोबत आहे. स्वानंदी, ए स्वानंदी, स्वानंदी, हा चला. बघा, भक्त मंडळी सुद्धा इथं फोटोग्राफी करत आहेत आणि खरंच सुंदर असं ठिकाण. निश्चितच आपण सर्वांनी या परिसराला इथं भेट दिली पाहिजे. जय गजानन.